पार्थ पवार जमीन प्रकरणावरून राज्यातील राजकारण चांगलंच पेटलंय. आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांवर निशाणा साधलाय. पार्थ पवार यांच्या जमीन प्रकरणातील गैरप्रकारानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. तर हाकेंचा आरोप आहे की अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि अजित पवारांनी सत्तेचा दुरुपयोग केलाय, तसंच राजीनामा घेतला नाही तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देखील त्यांनी दिलाय. तर या वक्तव्यानंतर पार्थ पवार प्रकरणावरून अजित पवारांच्या अडचणी आणखीनच वाढण्याची चिन्ह स्पष्ट दिसून येत आहेत.
चा हा घोटाळा म्हणजे हिमनगाचं टोक आहे. अजितदादा पवार म्हणजे सरळ सरळ महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा. अजितदादा पवारांच्या पोराची कंपनी आमेडा आणि तिने लावलाय महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांच्या योजनांच्या. बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या अजितदादा पवारांची पोरं, एक जण दारूचा कारखाना चालवतो आणि दुसरा असले भूखंड घोटाळे करतो. अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केलेला आहे. अनेक जजमेंट आहेत अशी, ऑफिस ऑफ प्रॉफिट या सदराखाली अनेक जजमेंट आहेत. अजितदादा पवारांना कुठलाही नैतिक अधिकार या पदावर राहण्याचा नाही. पहिल्यांदा अजितदादा पवारांचा राजीनामा झाला पाहिजे.
Bureau report, Satyaved news, Pune.